उपवासाच्या दिवसांमध्ये तेच तेच पदार्थ खाऊन तुम्हाला पण कंटाळा आला असेल तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे थालीपीठ. नमस्कार, मी अयोध्या, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करते. तर आपण आता काय काय साहित्य लागतंय ते बघून घेऊया. भगर, ज्याला आपण वरई पण म्हणतो, पाऊण वाटी भगरीसाठी आपण पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे आपण उकडून किसून घेतलेले आहेत. 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाण्यांचा कूट, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या आपण वाटून घेतलेल्या आहेत. आता आपण वरई आणि साबुदाणा एका पॅनमध्ये भाजून घेऊ. आता एक पॅन आपण गॅसवर गरम व्हायला ठेवला आहे. त्यात आपण अगोदर आता भगर टाकून घेऊ. भगर टाकून झाल्यानंतर आता आपण साबुदाणाही एकत्रच त्या पॅनमध्ये टाकून आता पॅनमध्ये आपण वरई आणि साबुदाणा हे 5 ते 10 मिनिटं भाजून घेऊया. मंद आचेवर आता आपण हे दोनही वस्तू छान भाजून घेतलेल्या आहे. आता आपण गॅस बंद करून याला थंड होऊ देऊ आणि मग मिक्सरमधून वाटून घेऊ. वरई आणि साबुदाणा आता आपला थंड झाला आहे. त्याला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि बारीक वाटून घेऊ. आता आपलं वरई आणि साबुदाण्याचं पीठ तयार झालं आहे. खूप बारीक याला वाटून नाही घ्यायचं, थोडंसं कोर्स पावडर राहील असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता ह्या पिठामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे उकडलेले किसून घेतलेला बटाटा आपण टाकून घेऊ. याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्यांचा 2 चमचे कूट आपण टाकून घेऊ. 4 ते 5 हिरव्या मिरच्या वाटलेल्या हे वाटण आपण या मिश्रणात टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकू आणि कोथिंबीर. कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर तुम्ही स्किपही करू शकता. आता हे आपण एकत्र व्यवस्थित मळून घेऊया.
बटाट्यासोबत आपण पीठ आधी मळून घेऊ. आपल्याला जर गरज वाटली तर आपण थोडासा पाण्याचा वापर करून हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. गरज असेल तरच पाणी टाकायचे. पाणी शक्यतो एक ते 2 चमचेच टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. आता या पिठामध्ये आपण गरजेप्रमाणे थोडं थोडं 2-2 चमचे पाणी घालून व्यवस्थित पिठाचा गोळा तयार करून घेऊ. जशी गरज वाटेल तसं पाणी घालू. आता तुम्ही बघू शकता थोडं थोडंसं पाणी ॲड करून मी हा छान थालीपीठाचा गोळा तयार करून घेतला आहे. आता हा गोळा 10 ते 15 मिनटं आपण झाकून ठेवू आणि नंतर थालीपीठ बनवायला घेऊ. चला आता 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. आपलं पीठ आता चांगलं भिजलेलं आहे. गरज जर वाटली तर आपण याला थोडासा पाण्याचा हात लावून परत मळून घेऊ. आता ओल्या करून घेतलेल्या एका सुती कापडावर आपण पाण्याचा हात लावून थालीपीठ थापून घेऊया. एक छोटासा गोळा मी आता पिठाचा घेतला आहे. हळूहळू व्यवस्थित आपण हा थालीपीठ थापून घेऊया. मध्ये मध्ये गरज वाटल्यास आपण पाण्याचा हात लावून छान आपलं थालीपीठ असं थापून घेऊ. एकीकडे मी पॅन गरम व्हायला ठेवला आहे. मंद आचेवर आपण हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. आता आपले थालीपीठ थापून तयार झालं आहे. आता आपण याला भाजण्यासाठी पॅनवर टाकू. आपण पॅनवर आपलं थालीपीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात आता तूप टाकूया. तूप टाकून आता हे थालीपीठ आपण छान खरपूस भाजून घेऊ.
थालीपीठ आपण एक साईडने चांगलं भाजून घेतलं आहे, त्याला आता आपण पलटून घेऊ. छान गावरान तूप टाकून आपण ते खरपूस भाजून घेऊ दोन्ही साईडने. आता तुम्ही बघू शकता आपलं थालीपीठ दोनही बाजूंनी छान खरपूस भाजलं गेलं आहे. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच्यासोबत खाण्यासाठी जी चटणी लागते ती आपण बनवून घेऊ. त्याच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं, दही, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट, चवीपुरते मीठ, 1 चमचा साखर. आता ही चटणी आपण मिक्सरला वाटून घेऊ. आपली थालीपीठांसोबत खाण्यासाठी बनवलेली चटणी तयार आहे. ती एका बाउलमध्ये आता मी काढून घेते. आपलं उपवासाचं थालीपीठ आणि चटणी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.